नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर आज एकोणीस नोव्हेंबरचा लोह्याचा बैल बाजारात आपण आलो आहोत. नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध बाजार म्हणजे लोहा बाजार, बैल बाजार म्हणतात. पूर्ण बाजारामध्ये लाल कंधारी जोड्या राहतात व तुरळक अदर कलरमध्ये राहतात, जसे ढवळे, काळे बांडे तर तसेच लाल बांड्या कलरमध्ये जास्त करून तर लाल कंधारमध्ये राहतात जोड्या मित्रांनो. तर आज इथं बाजारातील गोऱ्यांच्या आणि बैलांचे काय बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच शेतकरी राजा बैल बाजार फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम याला देखील नक्की फॉलो करा. तसं मित्रांनो बाजार सकाळी आठ वाजल्यापासून चांगला भरतो, बारा एक वाजेपर्यंत फुटतो मित्रांनो. बारा एक वाजता वाजता बाजार फुटतो. तर चला पुढे व्हिडिओ.
जरा खाणार लोक इमानदाराचे माणसं आले की बैलाचे खाण्याचे विज्ञान सुकाळ घेता येईल.
तुम्हाला माहित आहे
पूर्ण मामा नाही नाही आता बैल पासष्ट ला एक मागायला कसा म्हणा.
नाही हो तुम्हाला नाही नाही काहीच काय काय बोलणार नाही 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 काहीच नाही हो ते नकाच हो.
हा मग बोल जाते नाही बार बरोबर बोलू जा एक बार काय बोलता बोलायचं मला तर म्हणा साडे जोडतो म्हणा बारा चौदा कामच केलं पूर्ण तुम्ही एवढे कामच का एवढे लागणार नाही रे बाबा मुद्दा म्हणायचं म्हणा बरं जाऊ द्या म्हणा म्हणा काय ते एवढा मान झाला का खमच येणार तुम्हाला
नाही हो आता का- नंबर एक एक पस्तीस ला बैल एक आमच्या मला जमतच नाही होते
मला लागतंय होय महाराज.
हजार वाढवा.
चालू आहे, चालू आहे. तुम्ही सकाळपासून आलता, चालू आहे. मागायला तिथं चालू आहे तुमच्या बाय.
नाही रे पोरं चालू जाऊ द्या चालू ठीक हजार रुपये जा. कसं आहे तुम्ही बोलताय नाही चौदा कसं
चालू आहे,
जात पुराट होते बारा ओ चर्मन जाऊन इकडे बारावर ठोकले आमच्या इकडे माणसं नाही.
कसं करायचं
चालू आहे सकाळपासून.
बघा लावून कुठं लावायचे उभं आम्ही
जाऊ दे कुठं नाही कुठे तिथे लावले ना कुठे लावले आपलेच माणसं
इथं लावायचं या बघा
काय लावून द्यायची काही टेन्शन नाही. पक्का मला बैल नंबर एक
तर मित्रांनो बघा, एक लाख बारा हजाराला सौदा झालेला जोडीचा.
ठेवला पडला तर माझा रोज आवी तर काय पळून जाणार नाही विचार द्या मामा महाराज.
पुराने नाही गेले ना जायना गेले
बैल एकरान धरत्या बैल त्याने एक घंटा बसून बघलीत बैल तिथं धरून.
पहिलं लय जरी बायको मारा तर
धर भारत धर.
ते महाराज हातात पहिले आणि वर खाली असे पहिले.
मारायची नाही.
तर बघा मित्रांनो, आदतमधले वासरे आहेत दोन्ही पण सारखा कलर, लाल भांडा कलर. चांदमामा यांचे तर लोहा बाजार आहेत. दोन्ही आदत आहेत ना?
दोन्ही आदत आहे.
किमतीला काय म्हणाले याची?
एक पंचावन्न.
एक पंचावन्न. कामाला गिमाला पूर्ण चालू आहेत ना?
सगळ्या कामाला
काय मारत गिरत काय बाटा तसं काय?
एकदम गरीब.
एकदम गरीब का? तर बघा मित्रांनो, एकदम गरीब असे, कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही काय नाही. कामाला गिमाला सुरळीत चालू इथं. अं, सध्या दाताला आदत आहे दोन्ही पण.
हे पॅन्ट खिसामध्ये घाल.
सांगा एक पंचावन्न सांगायला, व्यवहारात आल्यावर कमी रमी होते. नंबर काय हो तुमचा?
त्र्याऐंशी एकोणतीस चौऱ्याऐंशी सतरा छप्पन.
हां, नाव काय तुमचं?
लखन बाजगीर.
अं, व्यवहारात आले होईन कमी रमी.
हो होईल.
ठीक आहे. किती जोड आहे?
जोड्या एकच आहे जोडी.
ही एकच आहे का? बरं. एक पस्तीस. दाती कशी आहेत? सहा सहा आहे दोन्ही पण. काय गाय खेळला येईन नाहीत काय नाही तुम्ही गाय खेळला येईन कसं काय? तर बघा मित्रांनो, अं, हे बी लाल भांड्यामध्ये येते. सहा सहा आहे दोन्ही पण. एक पस्तीस सांगायलेत. चांगलेच मोठ्या मापा साडेपाच फूट पाच साडेपाच हाईट येते. क्वालिटी चांगली एकदम. कामाला गिमाला कधी लावून घ्या, यांच्यापाशी पूर्ण खात्रीशी जोड राहते. आज एकच आहे का भाऊ? बरं, आपलं गाव कोणतं? पोलीसवाडी का? नंबर आपला व्यवहारात होईन कमी रमी. ठीक. हा, कुठे येते?
मस्की. लोहापाशी इथं बेरळीपाशी.
बेरोळी पैशी का? किती वर्षाचे आहेत भाई?
हे बारा महिन्याचे आहेत.
बारा महिन्याचे आहेत का? एका वर्षाचे समजा. काही कशाला झोपले का बाय?
हा, गाडीला चाललेले.
गाडीला चाललेले आहेत का? बरं. काय मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही, काहीच नाही.
काय म्हणाल बाई याची किंमत?
याची नव्वद.
नव्वद हजार सांगायली का? बरं, काही बट्टा गिटा काय नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
तर बघा मित्रांनो, अं, वर्षा वर्षाचे वासरे इथं.
मस्की.
साडेतीन चार फूट हाईट येते या. गाव मस्की. नव्वद हजार रुपये किंमत सांगायले. तर व्यवहारात आल्या ठिकाणी काही कमी रमी होईल. नाव काय बाय तुमचं? नाव काय?
नामदेव पवार.
अं, मोबाईल नंबर काय तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ बावीस साठ झिरो सात.
व्यवहारात होईल बाया कमी रमी.
हो.
ठीक. काय आहे तो दाताला?
दाताला चार चार.
चार चार आहेत का? काय म्हणाले याची ऑफर काय आहे?
जोडीचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. चांगले कामाला याला. तर बघा पंच्याण्णव सांगायलेत. बरे आहेत कामाला ह्याला. चार चार आहे दाताला. चार फूट हाईट येते. सारखे दोन्ही पण. एक तोंडाला थोडा मोर आहे लाल वाजा.
हे आपलेच आहेत हे चार बी?
हो, ते ते चार पुन्हा तो का तिकडं दोन भागले तो का ते दोन गोरे.
एक बरं, हे कसे आहेत लाल दाताला हे?
हे हे चार दोन आहेत.
चार दोन. याची काय म्हणाले? एक पाच म्हणाले का? प्रॉपर मंगळूरचे आहेत का बाय?
पोलीसवाडीचे.
पोलीसवाडीचे आहेत का? बरं बरं. आदत आहेत?
हां, ऐंशी हजार.
किती म्हणाले याची? ऐंशी हजार. कामाला कशा हात त्या ती?
ती कामाचं नाही, ती चार सहा ते
चार सहा. तिची काय म्हणाले?
त्याचे नव्वद.
नव्वद म्हणाले का? मारे गिरे काही नसते तसं काही?
बाकी बाकी काहीच नाही सगळं.
बरं, नंबर काय हो तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न एकोणचाळीस एकावन्न.
त्रे त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्तावन्न एकोणचाळीस एकावन्न. तर बघा मित्रांनो, एक नंबर जोड आहे.
पंच्याऐंशी.
आदत आहेत का बाय दोन्ही बी?
बाहेर मागरा.
आदत आहेत का बाय दोन्ही?
आता आता दोन्ही.
पंच्याऐंशी. झुपलेले बाया कामाला? तर बघा मित्रांनो, दोन्हीचे पंच्याऐंशी हजार सांगायचे. कोणत्या गावचे आहेत बाया? कोणत्या गावचे?
टोकवाडी.
हा, टोकवाडीचे आहेत का?
टोकवाडी.
कामाला काय झुपले बाया? झुपलेले का आपला?
जा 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 द्या तिथं.
तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार सांगायले. वर्षाखालचे गोरे आहेत.
हे माळकुडचे होते.
माळा कोळीचे आहेत का?
माळ कवठा.
माळा कवठ्याचे आहेत. दाताला कसे आहेत?
चार.
चार चार आहे दोन्ही पण. शेतकरी का आपण?
शेत.
बरं बरं. काय म्हणाले जोडीचे?
याचे एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. कामाला गिमाला चालू आहेत.
हम्म.
तर बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी या. चार चार दाताला आहेत. तर एक लाख पस्तीस हजार रुपये किंमत सांगायले. होईन व्यवहारात कमी रमी. सारखा जोड आहे, पिवळा कलर. आपलं नाव काय सर?
आमचं नाव Azmuddin Shaikh.
Mobile number?
Azmuddin Shaikh.
Mobile number?
नव्याण्णव बावीस एकोणतीस त्र्याहत्तर चौदा.
नव्याण्णव बावीस एकोणतीस त्र्याहत्तर चौदा. व्यवहारात होईन कमी रमी. ठीक आहे.